ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत उल्हासनगर परिमंडळ 4 तर्फे मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात चोरीला गेलेला एकूण 65 लाख रुपयांचा मुद्देमाल नागरिकांना परत केला गेला. रेझिंग डेच्या निमित्ताने हा कार्यक्रम उल्हासनगर कॅम्प 3 येथील सिंधू भवनमध्ये पार पडला. यावेळी 200पेक्षा जास्त चोरी केलेले मोबाईल फोन, सोन्याचे दागिने आणि वाहने मूळ फिर्यादींना पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या हस्ते परत करण्यात आले. चोरीला गेलेला मुद्देमाल पुन्हा नागरिकांच्या ताब्यात घेण्यामुळे पोलीस प्रशासनाचे नागरिकांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे तसेच परिमंडळ 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, विष्णू तामणे, अनिल पडवळ, अनिल जगताप, रमेश पाटील, अनिल थोरवे, किरण बालवडकर यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. आज पोलीस रेझिंग डेच्या अनुषंगाने उल्हासनगर झोनमध्ये आपण मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम आज इथे देण्याचा कार्यक्रम आपण इथे राबवलेला आहे. यामध्ये एकूण 65 लाखाचा मुद्देमाल जो आहे तो फिर्यादींना, मूळ फिर्यादींना आम्ही परत केलेला आहे. यामध्ये 13 गुन्ह्यांमधले सोन्याचे दागिने, त्यानंतर जवळपास 30 वाहने आणि 200च्या वर मोबाईल्स आपण मूळ फिर्यादींना परत केलेले आहे. सदरचा कार्यक्रम जो आहे तो माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या संकल्पनेतून आज उल्हासनगर झोनमध्ये आपण राबवलेला आहे.